Chittorgarh शहरात आपले स्वागत आहे मित्रांनो. आम्ही जस्ट पोहोचलोय, आता हॉटेल बघणार आहोत आणि उद्या चित्तौडगड किल्ला बघणार आहोत.
हॉटेलमध्ये फ्रेश होऊन आता आम्ही डिनरसाठी आलोय. राजस्थानी स्पेशल केरसांगरीची भाजी मागवलेली आहे. राजस्थानला आलात कधी तर ही केरसांगरीची भाजी एकदा नक्की ट्राय करा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. तर आता आम्ही चाललोय, आशिष आणि मी आता चाललोय chittorgarh fort बघायला. आज संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत चित्तौडगड किल्ला बघायला.
राजस्थान फिरायला गेलात आणि चित्तौडगड किल्ला पाहिला नाही तर म्हणायचं तुमचा प्रवास अधुराच राहिला. हा किल्ला म्हणजे मेवाडच्या इतिहासातलं एक झळाळतं पान. श्रीकृष्ण भक्त मीराबाईचं हे मंदिर एकदम शांततादायक आहे. इथे आलो की आपोआपच मन शांत होतं. कोरीव काम पाहिलं की आश्चर्य वाटतं. मीरा मंदिर पाहून आम्ही आता विजयस्तंभाकडे जात आहोत. विजयस्तंभाच्या शेजारी कलिका मातेचं मंदिर, जोहर स्थळ यासारखी प्रेक्षणीय स्थळं आहेत. मंदिराची वास्तू खूप जुनी आहे. भाविकांची नेहमी इथे गर्दी असते. मंदिराच्या शेजारी गोमुख कुंड आहे. हेच ते जोहर कुंड जिथे राणी पद्मिनीसह अनेक स्त्रियांनी आपल्या सतीत्वासाठी जिवंत अग्नीत उडी घेतली. सगळ्यात आधी डोळ्यात भरतो तो म्हणजे हा विजयस्तंभ. राणा कुंभाने महमूद खिलजीवर मिळवलेल्या विजयाच्या आठवणीसाठी हा नऊ मजली मनोरा उभारला आहे. किल्ल्याच्या आतल्या भागात अगदी तलावाच्या मधोमध राणी पद्मिनीचा महल आहे. इथूनच अलाउद्दीन खिलजीनं राणीचं दर्शन आरशात केलं होतं. आणि ही आहे युद्धभूमी.
जिथे राणा कुंभाने मोहम्मद खिलजीसोबत युद्ध केले. थोडं पुढं गेलं की दिसतो कीर्तिस्तंभ. हा थोडा छोटा पण तितकाच देखणा. जैन धर्मातले पहिले तीर्थकर भगवान आदिनाथ यांना समर्पित. सगळी भिंत कोरीव शिल्पांनी भरलेली, खरंच एकदम लक्षवेधी. राणा कुंभाचा हा जुना राजवाडा. इथेच मीराबाई श्रीकृष्णाच्या भक्तीत हरवून जायची.
फोर्ट बघून झालेला आहे. आता आम्ही रेस्टॉरंट शोधतोय. खूप भूक लागलेली आहे, नाश्ता केला नव्हता.
तेच रेट आहे.
रेस्टॉरंटमध्ये आम्ही पोहोचलोय. मेनू कार्ड बघतोय.
तिथं मका रोटी शंभर आहे, तिथे ऐंशी होते.
हम्म. बेसन गट्टा, रोटी. एकदम ऑथेंटिक होती.
हम्म. आहे पण.